कला शाखेमध्ये ॲडमिशन घेतलेलं आहे. आताच काही जणांनी बोलले पण. तर सांगायचं तात्पर्य काय आहे की आपली गुणवत्ता ही आपल्या मेहनतीवर असते. आपण ती मेहनत जर या शाखेमध्ये दाखवला तर उच्चांक तुम्हाला देखील या शाखेमध्ये गुणवत्तेचा दाखवता येतो. म्हणून त्यासाठी मेहनत खूप गरजेची आहे. आम्ही जे नियोजन केलेलं असतं त्याला विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा सकारात्मक प्रतिसाद पाहिजे. होतं काय, आज तुम्ही सर्व पालक आलात, आज मोठ्या संख्येने आलेला आहात. आता एकदा उद्यापासून सोडलं की परत भेट कधी होते? जेव्हा गुणपत्रक हातामध्ये येतं तेव्हाच तुम्ही येता. असं होऊ नये. मग गुणपत्रकामध्ये 75%चा विद्यार्थी जर 40%वर येऊन बसला, दहावीला 75% आणि 11वीला 40%, तर आपल्यालाच आश्चर्य वाटतं, कारण त्यांनी तास केलेले नसतात. महाविद्यालयामध्ये योग्य वेळी परीक्षेची तयारी करून परीक्षा दिलेली नसते, कुठेतरी बाहेर हिंडत असतात. मी असे अनेक विद्यार्थी रोज पाहतो. शेवटी आमचं नियंत्रण कॉलेजच्या मध्ये आहे, कॉलेजच्या बाहेर नाही. जर गेटच्या बाहेर जर एखादा विद्यार्थी इकडे तिकडे हिंडत असेल, गणवेश शाहू महाविद्यालयाचा दप्तर पाठीवरती आहे आणि मग या गल्लीतून त्या गल्लीमध्ये आणि बाकीचे कुटाणे करत, मारामाऱ्या करत, हे धिंगाणा करत जर हिंडत असतील तर तुम्ही तुमच्या तुम्ही पालक म्हणून तुमच्या पाल्यांना हे आज खडसावून सांगा की तुझा रिझल्ट मला चांगलाच मिळालेला पाहिजे याच्या पुढे, तर मी शिकवेन, नाही तर मग चल शेतामध्ये कामाला. ही मनस्थिती त्यांची तयार करावी लागेल, नाही तर काही उपयोग नाही. शाहूला ऍडमिशन घेतलं म्हणजे चांगली गुणवत्ता येईल तर याचं काहीच खरं नाही. कारण आम्ही शिकवायला शिकवतो, सगळा प्रोग्राम राबवतो, पण विद्यार्थी प्रतिसाद देत नसेल तर काय करायचं? जे देणारे प्रतिसाद आहेत का त्यांचे बोर्डावरती नाव आलेले आहेत. 90%पेक्षा जास्त, 85%पेक्षा जास्त गुण घेतलेले विद्यार्थी बाहेर फलकावरती आम्ही त्यांची नावं जाहीर केले, पेपरमधून आले. पालकांना एवढा अभिमान वाटतो, एवढे खुश झाले पालक जेव्हा त्यांच्या मुलांनी चांगली गुणवत्ता मिळवली, त्यांचा महाविद्यालयामध्ये सत्कार पण झाला. आणि हे काही फक्त काही सत्कार होण्यासाठी गुणवत्ता आहे का? नाही, पुढच्या ऍडमिशनसाठी, पुढचे जे तुमचे वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा परीक्षामध्ये जायचं असेल तर 12वीचा मार्क मेमो लागतो ना तिथे. मग 12वीच्या मार्क मेमो जर तुमचा काय गुणवत्ता आहे, तर तुमची 60%पेक्षाही कमी गुणवत्ता असेल तर मग त्याला कोण विचारणार आहे? तुम्ही अगोदरच बाजूला फेकले जाता. म्हणून 90+चं उद्दिष्ट प्रत्येक विद्यार्थ्यांनी ठेवायला पाहिजे. मला 11वीला 90%पेक्षा जास्त गुण घ्यायचे आहे, 12वीला देखील 90पेक्षा.
महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य आदरणीय महादेवजी गव्हाणे सर या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे.
आचार्य
आपण उभा राहून त्यांचं स्वागत करा. आदरणीय प्राचार्य महादेवजी गव्हाणे सर या ठिकाणी या महाविद्यालयाचे कुशल अशा प्रकारचं नेतृत्व, अतिशय दमदार, अतिशय गतिमान, अतिशय काळजीवाहू अशा प्रकारचं हे संपूर्ण नेतृत्व आपण आज त्यांचे मनोगत ऐकणार आहोत. आदरणीय शिंदे.
तर आदरणीय प्राचार्य साहेबांचं आगमन झालेलं आहे, ते सुद्धा आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. शेवटी मी काही आणखी काही सूचना या ठिकाणी देऊ इच्छितो. आमच्या महाविद्यालयाच्या शिस्तीच्या बाबतीमध्ये काही जे काही आमच्या तासिका होतात त्या बाबतीमध्ये महाविद्यालयामध्ये नियमित तासिका होतात. महाविद्यालयामध्ये एखादा शिक्षक आला तर तो वर्गावर गेला नाही असं होत नाही. प्रत्येक शिक्षक हा वर्गावर जातोच. त्यामुळं एखाद्या वेळेस तुम्हाला जर असं वाटत असेल, कोणी असं म्हणत असेल की आज शिक्षक वर्गावर आलेच नाही, असं ते सहसा होत नसतं. फक्त तो रजेवर असेल तर त्याचा तास ऑफ गेलेला असतो आणि त्यासाठी देखील आम्ही सोय केलेली आहे. एखादा तास ऑफ असेल तर आपण आपलं दप्तर उचलून अभ्यासिकामध्ये जाऊ शकता. बाहेर विचारा तुम्ही, तुम्ही अभ्यासिकेची किंवा ग्रंथालयाची किती फीस भरलेली आहे पुस्तकांसाठी? फक्त 600 रुपये, वर्षाचे 600 रुपये भरलेले आहेत. पण सुविधा किती दिलेली आहे? तुम्ही जर बाहेर अभ्यासिका लावतो म्हटलात तर महिन्याला 300-400 रुपये, 500 रुपयेपर्यंत एका महिन्याची अभ्यासिकेची फीस असते. महाविद्यालयामध्ये अत्यंत सुंदर आहे. जसं सभागृह आहे का, जसं हे सभागृह आहे तशा प्रकारच्या अतिशय सुंदर व्यवस्था इतर ठिकाणी देखील आहेत. आम्ही सगळीकडे तुम्हाला फिरवून दाखवणार आहोत विद्यार्थ्यांना. तर ग्रंथालय देखील अत्यंत समृद्ध आहे. विविध प्रकारचे वर्तमानपत्र, पुस्तकं सर्वांना वर्षभर वाचायला मिळतात. जे पाहिजे ते पुस्तक मिळतं. लाखोंच्या संख्येनं पुस्तकं आहेत. मला सांगा, या सगळ्या सुविधा तुम्हाला अत्यल्प दरामध्ये महाविद्यालय पुरवतं, त्याचा फायदा तुम्ही घ्यायला पाहिजे. 10-12 प्रकारचे वर्तमानपत्र येतात. एक वर्तमानपत्र जर म्हटलं तर 200-300 रुपये महिन्याला खर्च असतो घरी. इथे 10-12 प्रकारचे हिंदी, मराठी, इंग्रजी भाषेतले वर्तमानपत्र आपण वाचू शकता मोफत. कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी शुल्क नाही. किती वेळ बसणार तुम्ही? रात्री 10 वाजेपर्यंत बसला तरी काही हरकत नाही. म्हणजे एवढी सुविधा तुम्हाला महाविद्यालयानं करून दिलेली आहे, याचा उपयोग करून घ्यावा. म्हणजे लोकलचे जे विद्यार्थी आहेत लातूर शहरातले, त्यांना तर रात्री 10 वाजेपर्यंत बसायला देखील काही अडचण नाही. घरी जाऊन यायचं, फ्रेश होऊन साध्या गणवेशामध्ये जरी आलात तुम्ही तर अभ्यासिकेमध्ये पुन्हा नंतर बसू शकता. कॉलेजच्या वेळेमध्ये मात्र गणवेशामध्ये यावं लागतं. आपल्या कनिष्ठ महाविद्यालयाचा गणवेश बाजारामध्ये गेल्यानंतर तुम्हाला आता काही विद्यार्थ्यांनी परिधान केलेला आहे, परंतु कनिष्ठ महाविद्यालयाचा 11वी 12वीचा गणवेश म्हणून विचारायचं तर तो गणवेश तुम्हाला घेता येईल. आम्ही तुम्हाला 7-8 दिवस वेळ देत असतो उद्यापासून वर्ग सुरू झाल्यानंतर, आणि तो शिवून घ्या किंवा रेडीमेड देखील मिळतात. आपल्या मेन रोडला गणवेशाची युनिफॉर्मची बरीचशी दुकानं आहेत. बोरा युनिफॉर्मचा आहे, जैन युनिफॉर्मचा आहे, बरीचशी दुकानं आहेत. तर त्या ठिकाणी जाऊन आपण आपल्या इच्छेनुसार चांगल्या प्रकारचा गणवेश परिधान करून मग नंतर मात्र एकदा आम्ही सूचना केली की उद्यापासून सर्वांनी गणवेशामध्ये यायचं आहे, तेव्हा मात्र गणवेश आणि I card आपल्या गळ्यामध्ये असणं आवश्यक आहे. गणवेश हा कंपल्सरी आहे, 6 दिवसासाठी आहे, कोणत्या दिवशी सुट्टी नसते.
कारण महाविद्यालय हे शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये असल्यामुळं या ठिकाणी काही बाहेरचे विद्यार्थी येऊ नये यासाठी सुरक्षा म्हणून आमच्या विद्यार्थ्यांना आम्ही गणवेश 6 दिवस कंपल्सरी केलेला आहे आणि त्याचा फायदा आम्हाला होतो, कारण आम्हाला शिस्त ठेवण्यासाठी, कंट्रोल ठेवण्यासाठी लक्षात येतं की हे आपले विद्यार्थी आहेत, म्हणून I card आणि गणवेश हे कंपल्सरी आहे. दुसरी गोष्ट, आमच्याकडे जे तासिका होतात सर्व विषयांच्या, त्या सर्व विषयांच्या तासिकांना प्रत्येक विषयाच्या तासिकेला हजेरी असते. म्हणजे शाळेमध्ये तसं नसतं, शाळेमध्ये फक्त एकदाच हजेरी असते, क्लास टीचर हजेरी घेतो, पण इथे तसं नाही, प्रत्येक तासिकेला हजेरी आहे, प्रत्येक तासिकेच्या हजेरीची मोजणी होत असते, महिन्याला त्याची नोंद होत असते ऑफिसमध्ये आणि त्याची सूचना पण तुम्हाला येत असते. म्हणून 75% हजेरी असणं आवश्यक आहे. साधारण एका महिन्यामध्ये आपण गृहीत धरूया की 20